दंडवत प्रणाम. Shri Datta Mandir Peth या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. प्रथमतः अधिष्ठानाला आणि द्वैगुरुवर यांना वंदन करून मी एका विचार करायला लावणाऱ्या आव्हानाला तोंड देणार आहे. 17 एप्रिलला मी सृष्टीमध्ये परमेश्वर अवतार घेतात या आशयाचा परमेश्वर अवतार आणि बिरबलाची कथा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर पब्लिक केला होता. काही दिवसांपूर्वी त्यावर एका दादाची कमेंट आली, परंतु आषाढीमुळे आणि नंतर तब्येत ठीक नसल्यामुळे रिप्लाय उशिराने देत आहे. आता पण माझा आवाज व्यवस्थित येत नाही, तुम्ही समजून घ्याल अशी अपेक्षा करते. ती कमेंट अशी होती की सर्व देव भारतातच का अवतार घेतात, इतर देशात का नाही जात? तिथे टॉवरऐवजी मंदिरे बांधली असती. तर दादा हो, सर्व देव भारतातच अवतार घेतात, इतर देशामध्ये घेत नाहीत. अव हा शब्द खाली येण्यावाचक आहे. अवनती उन्नती हे विरुद्धार्थी शब्द आहेत. उन्नती ही वरची गती आणि अवनती ही खालची गती. अव म्हणजे खाली येतो आणि तार म्हणजे जीवाला तारतो, जन्ममृत्यूच्या भवसागरातून जीवाला तारतो. तारावया अव म्हणजे खाली येतो म्हणून अवतार. किंवा अव हा शब्द निश्चयात्मक सुद्धा आहे. निश्चित रूपाने जो जीवाला तारतो त्याला अवतार म्हणतात. तर देव फक्त भारतातच जन्म घेतो ही कल्पना आपण खरोखरच शोधूया. दैवी अवतारांची संकल्पना ही एक शक्तिशाली संकल्पना आहे, जी जगभरातील विविध संस्कृती आणि धर्मामध्ये अस्तित्वात आहे. विशेषतः भारतात अवतार म्हणजे देवांनी मानवी रूप धारण करणे ही कल्पना दृढ आहे. हे अवतार बहुतेकदा आपल्याला आध्यात्मिक विकास आणि ज्ञानप्राप्तीकडे घेऊन जातात आणि जीवाच्या उद्धारासाठी आणि धर्मरक्षणासाठीच परमेश्वर अवतार घेतात. जे नास्तिक आहेत त्यांच्यासाठी परमेश्वर अवतार घेत नाहीत आणि त्यांना धर्मही कळणार नाही. धर्म हा एक भाव आहे, ही एक अनुभूती आहे, त्याचा अनुभव घ्यायचा असतो, प्रचिती घ्यायची असते.
तो प्रापंचिक वस्तूसारखा डोळ्यांनी दिसणार नाही, कारण डोळ्यांमध्ये विकार आहे. असो, ज्या जीवाचा जसा अधिकार असेल त्याप्रमाणे तो विचार करतो. भक्ती आणि ज्ञान सोबत चालत असताना भक्तीला दगडामध्ये सुद्धा देव दिसतो आणि ज्ञानवंताला मूर्तीमध्ये सुद्धा ती मूर्ती त्याचीच आहे का ही शंका निर्माण होते. ही तर्कनिष्ठ बुद्धीचे लक्षण आहे. थोडेफार ज्ञान झालेला अज्ञानी व्यक्ती ईश्वरावर संशय घेतो आणि ती शंका वाढत वाढत अधर्माच्या टप्प्यावर घेऊन जाते. व ईश्वराने दिलेले एवढे सुंदर शरीर आणि प्रारब्ध आपल्याला या जीवनामध्ये मिळालेले आहे. जोपर्यंत या संस्कृती भ्रमणापासून सुटका होऊन खऱ्या अर्थाने ईश्वराची प्राप्ती होत नाही तोपर्यंत या जीवनाला आपण थांबवले नाही पाहिजे. यासाठीच तुमचा आमचा जन्म झालेला आहे. प्रपंच तर आपण अनंत जन्म केला, गाढवाच्या जन्मात केला, कुत्र्याच्या जन्मात केला, बैलाच्या, हत्तीच्या, मगरीच्या, सुसरीच्या, पालीच्या, सर्व जीवनामध्ये आपण प्रपंच केला. फक्त त्यांच्यामधला आणि आपल्यामधला एकच फरक आहे, तो म्हणजे धर्म, आणि तो प्रत्येकाला समजला पाहिजे. काही गोष्टी समजतात पण सांगता येत नाहीत. कधी कधी सांगता येतात पण समजलेल्या नसतात. काही वेळा समजतात, सांगताही येतात, परंतु त्या अनुभवायला येत नाहीत. परमेश्वर भारतात जन्म घेतात ही श्रद्धा अगदी सामान्य आहे, जी देशाच्या समृद्ध आध्यात्मिक वारशात खोलवर रुजलेली आहे. अनेकांसाठी भारत पवित्र नद्या, प्राचीन मंदिरे आणि कालातीत ज्ञानाची भूमी आहे. ही श्रद्धा केवळ जगभरातील यात्रेकरू आणि साधकांना आकर्षित करत नाही, तर राष्ट्राची आध्यात्मिक आणि सांस्कृतिक ओळख देखील करून देते. याचा अर्थ असा की भारताला दैवी योजनेत एक विशेष स्थान आहे. ही संकल्पना देशाला आध्यात्मिक ऊर्जेचे केंद्र म्हणून पाहणाऱ्या अनेकांना आवडते. तथापि ही कल्पना देवत्वाच्या स्वरूपाबद्दल आणि जगात त्याच्या उपस्थितीबद्दल देखील प्रश्न उपस्थित करते. जर परमेश्वर फक्त भारतातच जन्म घेतो, तर इतर संस्कृती आणि भूमीतील लोकांसाठी त्याचा काय अर्थ आहे?
त्यामुळे केवळ भारतात जन्मलेल्या किंवा राहणाऱ्या लोकांपुरतेच ईश्वराची उपलब्धता मर्यादित आहे का, हे प्रश्न शोधण्यासारखे आहेत. पृथ्वीचा 71% म्हणजे जवळजवळ 3/4 हा भाग पाण्याने व्यापलेला आहे आणि उरलेल्या जमिनीवर 195 देश आहेत. यामध्ये हिमालयापासून रामसेतूपर्यंत 500 योजने विस्तारलेला भारतभूमीचा जो भाग आहे त्याला कर्मभूमी म्हणतात आणि इथेच फक्त कर्माची निष्पत्ती म्हणजे पाप आणि पुण्याची निर्मिती आहे. बाकी सर्व देश हे भोगभूमी आहे, तिथे पाप पुण्याची निर्मिती नाही. परमेश्वर अवताराचा कोणत्याही प्राण्यास स्पर्श झाला तर त्याला भोगभूमीत मनुष्य देह मिळून सुख उपभोग भोगावयास मिळतो. बाकी कर्माची निष्पत्ती नसल्यामुळे तिथे म्हणजे भोगभूमीमध्ये जीवाचा उद्धार होऊ शकत नाही, म्हणून परमेश्वर तिथे अवतार घेत नाहीत. जसे की आपण हॉस्पिटलमध्ये पाहतो, जनरल वॉर्ड असतो, सेमी वॉर्ड असतो, त्यानंतर डिलक्स रूम असतात, स्पेशल रूम असतात आणि त्यामध्ये एक स्वतंत्र विशिष्ट प्रकारचे निर्जंतुक ऑपरेशन थिएटर पण असते आणि तिथेच ऑपरेशन केली जातात. इतर वॉर्डमध्ये करता येत नाहीत. तसे जीवाचे उद्धार करण्याचे जे ऑपरेशन आहे, जसे मिलिटरीमध्ये ऑपरेशन असतात, नेमके आत्ताच सिंदूर ऑपरेशन झाले बघा, तसे परमेश्वराचे सुद्धा एक ऑपरेशन आहे, जीवाचा उद्धार करणे. आणि हे ऑपरेशन करण्याची एक जागा निवडलेली आहे आणि ती जागा म्हणजे कर्मभूमी, म्हणजेच आपला भारत. हे परमेश्वराचे ऑपरेशन थिएटर आहे आणि तिथे जीवावर ऑपरेशन केले जातात. जसे रोग नाहीसा करण्यासाठी नको असलेला भाग काढला जातो, तसेच जीवाच्या उद्धारासाठी पापरूप कर्मे नासली जातात. आणि या कर्मभूमीमध्ये क्रिया करत असताना आपला भोग भोगून संपत असतो आणि तो संपवत असताना त्याच क्षणाला आपण दुसरे कर्म जोडतो. मात्र मनुष्य देह सोडून बाकीचे जे पशु, पक्षी, प्राणी हे जे जीव आहेत ते त्यांनी जोडलेले जे भोग आहेत तेच ते संपवत आहेत. त्यांना नवीन निष्पत्ती म्हणजे निर्मिती नाही. उदाहरणार्थ, एखाद्या पालीने एखादा कीटक मारला तर त्या पालीला कर्माची निष्पत्ती म्हणजे पाप लागेल का? तर नाही. हे सर्वसाधारण आहे. तो त्यांचा आहारच आहे.
ते त्यांचा नरकाचा भोग भोगून संपवत आहेत. त्यांना नवीन पाप किंवा पुण्यरूप कर्माची निष्पत्ती नाही. तसेच भारताच्या बाहेर जेवढे काही देश आहेत, अमेरिका असो, जपान असो, ऑस्ट्रेलिया असो किंवा इंग्लंड असो, सर्व देश भोगभूमीच आहे. आणि भोगभूमीमध्ये राहणारे जे मनुष्य आहेत त्यांना नवीन कर्माची निष्पत्ती नाही आहे, तोच भोग ते संपवत असतात. म्हणजेच आपल्यातील पशु, पक्षी, प्राणी यांना जशी पापपुण्याची निष्पत्ती नाही, तशीच कर्मभूमीच्या बाहेरील भोगभूमीतील जे मनुष्य आहेत त्यांना कर्माची निष्पत्ती नाही. आपल्याकडेही 8 वर्षाच्या खालील जे बालक आहेत त्यांनाही कर्माची निष्पत्ती नाही.
तसेच इतर देशातील लोकांचे सुद्धा आहे.
त्यांना पापही लागत नाही आणि पुण्यही लागत नाही. मग त्यांचा जीवाचा उद्धार कसा होईल आणि परमेश्वर तिथे अवतार कशाला घेतील? आणि राहिला प्रश्न परदेशात मंदिरे बांधण्याचा, तर मलाही आधी दादाचं ऐकून असंच वाटलं की परदेशात सुद्धा मंदिरे नसतील. परंतु जेव्हा मी सर्च करून पाहिलं तर खरंच टॉवरसारखे किंवा टॉवरपेक्षाही सुंदर मंदिरे परदेशामध्ये आहेत. त्याची छायाचित्र मी व्हिडिओमध्ये टाकलेली आहेत. जर तुम्हाला कधी आध्यात्मिक अनुभव आला असेल की जो दैवी किंवा श्रेष्ठ वाटला असेल किंवा या विषयावर तुमचे काही विचार असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. भविष्यातील व्हिडिओमध्ये मी आणखीन कोणते विषय किंवा कोणते प्रश्न एक्सप्लोअर करावेत असे तुम्हाला वाटते? तुमचे इनपुट मी तयार केलेल्या कंटेंटला आकार देतात आणि तुमच्या सहभागाबद्दल मी आभारी आहे. दंडवत प्रणाम.